किती पन्नास टक्के, किती पंच्याहत्तर आकडा सांगा ना. पंचवीस टक्केपर्यंत योजना किती आहे? दीड वर्ष, पावणे दोन वर्षामध्ये पंचवीस टक्केपर्यंत योजना किती आहे? त्याला विचारा तुम्ही, किती योजना पंचवीस टक्केपर्यंत आहे?
दोनशे पंचवीस योजना,
नाही, सेंट्रल गव्हर्नमेंटची योजना आहे,
हा
दोनशे पंचवीस.
याला ऑडिट आहे, याला आहे.
हो, आकडा बघा तो. दोनशे पंचवीस योजना फक्त पंचवीस टक्के काम झालंय दीड पावणे दोन वर्षामध्ये, म्हणजे अठरा महिन्यामध्ये पंचवीस टक्के काम जर दोनशे पंचवीस योजनाचं झालं आहे, तो ठेकेदार कोणाला, त्यांनी सबलेट कोणाला केलं? आणि मग असं जर पद्धत असेल तर आतापर्यंत कारवाई का नाही झाली? हाही प्रश्न आहे ना.
अहो ते नका सांगू तुम्ही आता पाणी पिताय.
आणि त्याची यादी मी वाचतो.
योजनेचा वेळ किती होता, आपला कालावधी किती होता? वर्क ऑर्डर पासून तर बारा महिने अठरा महिने कालावधी सगळ्यांना संपलाय, हे मान्य आहे तुम्हाला?
अठरा महिने. येस सर, मार्च तेवीस हा अंतिम कालावधी होता.
एकही योजनेचा कालावधी आता बाकी नाही. तुम्ही पाणी किती लोकांनी पाजलं, किती योजना आता कार्यान्वित झाला ते सांगा.
एकशे सहासष्ट योजना
आणि चाळीसगाव तालुक्यात किती झाल्या? तर एकशे सहासष्ट कोणाच्या झाल्या तेही माहिती आहे.
टोटल जिल्ह्यातील आहेत या.
सांगा चाळीसगावच्या किती आहेत पूर्ण?
पहिली गोष्ट पहिली गोष्ट म्हणजे योजना आता जळगाव जिल्ह्यामध्ये ज्या योजना पूर्ण झाल्या, एमएससीबीचा असा प्रश्न होता की ग्रामपंचायतची थकबाकी भरल्याशिवाय एमएससीबी कनेक्शन देत नव्हती. आपण कॅबिनेटमध्ये गेलो, हे सगळे जण उपस्थित आहे. कॅबिनेटमध्ये आपण हंगामा केला की तुम्ही मागची थकबाकी जर म्हणत असाल तर एकही योजना चालू होणार नाही. जेव्हा कॅबिनेटने टेम्पररी स्टे दिला आणि आता साडेतीनशे योजना ज्या आपल्या पूर्ण झाल्या आहेत त्याला आता एमएससीबीने कनेक्शन सुरू केले. अशा बऱ्याच योजना आहेत दादा की ज्या योजना पूर्ण आहेत, पण नवीन एमएससीबीचं म्हणणं असं आहे, पहिले पैसे भरा, पैसे मागचे पैसे भरणार नाही तर नवीन कनेक्शन मिळणार नाही. त्याच्यामुळे सुद्धा बऱ्याच योजना थांबल्या आहेत. आता हे आपल्या शासनाचा विषय आपल्याला बोलता येत नाही.
सांगा बरं,
तर चाळीसगाव मधल्या मी योजनांची नावं वाचतो की ज्यांचं फक्त एकोणीस योजना पूर्ण झाल्या, ज्यांचं लाईट कनेक्शन आपल्याला मिळालेलं नाहीये.
नावं नका सांगू, पूर्ण किती झाली ती सांगा.
मी यापूर्वी एक दोन वेळा आपल्याशी बोललो होतो की उन्हाळ्यात
अहो ऐका, चाळीसगावला फक्त दोन योजना पूर्ण झाल्या आहेत तुमच्या, त्यातली एक आडगाव आहे आणि एक अजून तुमची एक परमिशन केली की कुठली एक योजना आहे. फक्त दोन योजना पाणी चालू करताय. ज्या आडगाव झाली ना ती तुमच्यामुळे झाली.
हो सर.
मी स्वतः लक्ष घातलं तिथं. तो सरपंच आमचा जवळचा कार्यकर्ता होता, त्या कॉन्ट्रॅक्टरला चारदा बोलवलं की मला इथं लोकार्पणाची तारीख दे. भाऊ यांच्याकडे आढावा घेतला जातो, म्हणजे तुम्हाला दोष देत नाही, तुमच्याकडे राज्य सांभाळायचंय. इतका गलथान कारभार आहे, पै पै यांनी तिथं इतका कुठल्या योजनेचा ठिकाणा नाही. आणि आजही सांगतो, रेकॉर्डवर सांगतो, सत्तर टक्के योजना या फेल होणार आहेत. पाणी पुरवठ्याच्या जर योजना फेल झाला तर आज ठराव करा, या अधिकाऱ्यांना दोषी धरा आणि यांच्यावर लायबिलिटी फिक्स करा, तर ते योजना पुढे चालतील. नाहीतर आला म्हणजे इतका मोठा प्रॉब्लेम होणार आहे की यांनी धडाधड बिलं काढून दिली आहेत. ह्या योजना फेल झाल्या तर यांची जबाबदारी अधिकाऱ्यांवर निश्चित करा केली पाहिजे.
बिल दादा, टीपीआय केल्याशिवाय मी बिल देत नाही, हे डोक्यातून काढून टाका, हे डोक्यातून काढून टाका, का मी बिल देतो. आम्ही टीपीआय केल्याशिवाय बिल देत नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही देत. कायदाच केलाय तो आम्ही. तुम्ही म्हणत असाल की एखाद्या एक्स्ट्रा कॉन्ट्रॅक्टरला पैसे देऊन टाकले, तर एक उदाहरण द्या, सिंगल द्या, सिंगल उदाहरण, एक एक
भाऊ एक्स्ट्रा नाही सांगत बघा, ऐका, रस्ते पाईप आणले, पाईपाचे पैसे देतो, पाईप लेन केले ते केले, पण ते पाणी निघत नाही ना, पाणी निघणार नाही. भाऊ त्यांचं हेड आणि टेलचा जर डिफरन्स पाहिला, पाणी जर निघणार नाही ते काय करतील? या योजनांमध्ये अपार असेल किंवा अनियमितता असेल, जे काही असेल त्याची जबाबदारी निश्चिती संबंधित विभागाच्या प्रमुखांवर करावी, अशी एक मुखी विरोधी आमदारांसह सगळ्या आमदारांची मागणी आहे.
अरे जबाबदारी त्यांची आहे पैशावर.
सर आप देखो, आप तो एचओडी है, the whole responsibility आपका है इसमें, एग्जीक्यूशन इम्प्लीमेंटेशन आपको ही देखना है.
एचओडी
म्हणजे एचओडी म्हणजे त्या अरे बाबा एचओडी काय अर्थात नाही, म्हणजे ते प्रमुखच नाही त्या विभागाचे, तुम्हालाच बघायचंय सगळं.
एचओडी आहे.
टीसी बद्दलचा विषय त्यांनी सांगितलं आहे, त्याचा आम्ही फायनल करणार आहे. प्रत्येक तालुक्याचा आढावा घेऊ.
टीसी ने काही होते, त्यांना ब्लॅकलिस्ट केलं पाहिजे, परत त्यांना दिलं स्वतःला.
तालुका वाईज आढावा घ्या. आणि तुम्हाला सांगतो, ऐकून घ्या, आपल्या जिल्ह्याचा आराखडा बाराशे कोटीचा आहे.
युपी मध्ये कोणी दाखवलं?
तुम्ही म्हणताय ना बाराशे कोटी, फक्त दोनशे कोटी रुपये खर्च झाले, पैसे काढले नाही. तुम्ही जे म्हणताय एक एक हजार दोनशे कोटी रुपयाचा आराखडा आहे जिल्हा परिषद योजनेचा, फक्त दोनशे कोटी रुपये काढलेले, हजार कोटी रुपये बिल दिलेले नाही. त्यामुळे तुम्ही जे म्हणत असाल किंवा अवाजवी बिल काढले, पैसे देऊन टाकले, असे लाड कॉन्ट्रॅक्टरांचे केलेले नाही. काम स्लो असेल, मान्य आहे, काम स्लो असेल, पण बिल टीपीआय केल्याशिवाय, कारण की केंद्राची योजना आहे, केंद्राचाही पगड आहे आमच्या डोक्यावर. टाटा सारख्या एजन्सी आहे ती थर्ड पार्टी इन्स्पेक्शन करते, दुसऱ्या कोणी छोट्या मोठ्या एजन्सी नाही ते. त्यामुळे हा जो गैरसमज तुमच्या डोक्यातून की कॉन्ट्रॅक्टरनी बिल काढून टाकलेली आहे, तर त्याला उत्तर द्यायला मी पण आमच्या इकडून द्यायला तयार आहे.
भाऊ भाऊ.
स्लो आहे, ऐकून घ्या, हे कसं आहे, गैरसमज हा नको, काम स्लो आहे मान्य आहे, पण त्याला कारण जागा उद्भव लागला नाही, जागा चेंज झाली, वन खात्यावाल्यांची प्रॉब्लेम झाला, एमएससीबी वाल्यांचं थकबाकी मी भरत नाही, त्याच्याकरता कनेक्शन दिले नाही गेली. आपण बारक्या बारक्या.